नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. पांडुरंग तेव्हा अण्णांकडे अवाक होऊन बघत होता. त्यांचं बोलणं त्याला समजत होतं पण उमजत नव्हतं. या जगात कोणती तरी वाईट चालीरीती आहे आणि ती अण्णांना मुळीच मान्य नाही. इतकंच नाही तर वाईट रूढी घालवण्यासाठी अण्णा त्यांच्या परीने प्रयत्न करतायत ही जाणीव मात्र पांडुरंगाला झाली होती. अण्णा काही काळ बोलायचे थांबले होते. तेवढ्यात सरस्वतीबाई हातात कडवेवालांनी भरलेलं ताट घेऊन बाहेर आल्या. खाली बसत म्हणल्या, कसलं एवढं गंभीर बोलणं चाललंय? नर्मदाताईने उत्तर दिलं, काही नाही. पांडुरंगाने नेहमीप्रमाणे प्रश्न विचारला आणि अण्णा त्याला उत्तर देत होते. अण्णा म्हणाले, याचे प्रश्न मात्र विचार करायला लावतात हं. त्यांचं बोलणं संपतंय न संपतंय तोच पांडुरंगाचा पुढला प्रश्न आलाच. आता मात्र प्रश्नाचा रोख सरस्वतीबाईंकडे होता. आजी, हे वाल आहेत ना? हो बाळा. मग त्याला मोड कसे आले? भिजत टाकल्यामुळे. वाल भिजत टाकले की दुसऱ्या दिवशी त्यांना मोड येतात. भिजत टाकल्यानंतर मोड येतात ही गोष्ट मात्र पांडुरंगाच्या मनात ठसली होती. कदाचित पुढचा प्रश्न विचारला असता, पण तेवढ्यात अण्णा जागचे उठले. उठताना म्हणाले, चला थोडा वेळ मागावर काम करतो. सरस्वतीबाई म्हणाल्या, 10 वर्ष माग चालवणं चाललंय, आता थोडा विसावा घेतला तर नाही का चालणार? शिवाय आज सुट्टीचा दिवस, म्हणून म्हणते विश्रांती घ्यावी. अण्णा म्हणाले, अगं विसावा घेऊन कसं चालेल? तिकडे गांधीजी केवढं कार्य करतायत, त्यांच्या कार्याला थोडाफार हातभार नको का लावायला? परदेशी कपडा वापरू नका असं मी ठिकठिकाणी सांगतोय, मग आपले कपडे आपण तयार करायला नकोत का? खरं म्हणजे अण्णा पूर्वी टिळकवादी होते. सारं कोकण, विशेषतः कोकणातले चितपावन ब्राह्मण पहिल्यापासून टिळकवादीच होते. 1920 साली टिळकांचं निधन झालं. जहाल टिळक युग लौकिकदृष्ट्या संपलं. पुढे गांधीजींचा उदय झाला. तरी पण कोकणातले लोक पूर्वीप्रमाणेच टिळकवादी राहिले. अण्णांनी मात्र गांधीवाद स्वीकारला. कालानुरूप स्वतःमध्ये बदल घडवून आणण्याचा त्यांचा स्वभाव होता. एकच एक तत्वाला चिकटून राहणं त्यांना मान्य नव्हतं. जहालांकडून मवाळांकडे येण्यामागे त्यांची काही तत्त्व होती. अण्णा असे तत्वनिष्ठ होते, पण कर्मकांडी मुळीच नव्हते. ब्राह्मणाला आवश्यक तेवढंच ते कर्म करीत असत. ते पुरोगामी विचारसरणीचे होते. गांधीवाद स्वीकारल्यानंतर त्यांनी खादीचा प्रचार सुरू केला. खादीच्या प्रचारापूर्वी 1914पासून त्यांच्याकडे हातमाग आला होता. गांधीजींच्या उदयानंतर हा हातमाग घराच्या पुढच्या अंगणात आला. लक्ष्मणराव स्वतः सूत कातून त्यावर कापड विणायचे.
पांडुरंग 2-2.5 वर्षाचा असल्यापासून अण्णांनी स्वतः कापड विणून त्याच्या अंगावर खादीचे कपडे चढवले. या खादीला कधी सोडू नकोस बरं, असं त्यांनी पांडुरंगाला सांगितलं. अण्णांनी दिलेला हा खादीचा वसा पांडुरंग पुढे आयुष्यभर जोपासणार होता. मागाच्या दिशेने जाता जाता ते पुढे म्हणाले, या पांडुरंगासाठी नवा सदरा तयार करतोय, एकदम झकास होणार आहे बरं. सरस्वतीबाई म्हणाल्या, किती कष्ट घ्यायचे, आज सकाळीच बाहेर जाणं झालंय म्हणून म्हणते विश्रांती घ्यावी. अण्णा म्हणाले, अगं अलीकडे जातो का मी अस्पृश्य वस्तीत? आज खूप दिवसांनी गेलो शिकवायला. 10 वर्षापूर्वी नियमित जात होतो, आता कुठे एवढं जाणं होतंय. पण आज दुपारी भुवनेश्वरला जायचं म्हणताय ना? हो तर, खूप दिवसात पांडुरंगाला नेलं नाही तिकडे. पांडुरंगाकडे पाहून म्हणाले, दुपारनंतर आपल्याला जायचंय हं, जेवण करून थोडा वेळ विश्रांती घ्या. आता उड्या मारू नकोस, नाहीतर पाय दुखतील. एवढं बोलून अण्णा मागाच्या दिशेने गेले. पांडुरंग नर्मदाताई हे दोघे सरस्वतीबाईंबरोबर घरात गेले. आत गेल्यावर पांडुरंगाचे अस्पृश्यांबद्दलचे विचार मुळीच थांबले नव्हते. भुवनेश्वर मंदिर तसं फार दूर नव्हतं. रोह्याच्या आग्नेय दिशेला ते साधारण 1 कोस अंतरावर होतं. आठवल्यांच्या घरापासून चालत जायला साधारणतः 20 ते 25 मिनिटं लागायची. अधूनमधून अण्णा भुवनेश्वराला जात असत. आज मात्र ते एकटे निघाले नव्हते. नर्मदा आणि पांडुरंग त्यांच्याबरोबर होते. घरापुढच्या रस्त्यावरून दक्षिणेकडे चालत निघाले. सरळ चढ चढून गेल्यावर डावीकडे वळावं लागणार होतं. वळल्यावर सरळ 15-20 मिनिटं चालल्यावर ते भुवनेश्वराला पोचणार होते. चढ चढून आल्यावर अण्णांनी त्या दोघांना उद्देशून विचारलं, आपण आधी तळ्यावर जायचं का? दोघेही एकसुरात ओरडले, हो, मज्जा येईल. मेहेंदळे हायस्कूलवरून डावीकडे न वळता तिघे शाळेच्या पटांगणाच्या मागील बाजूस असलेल्या तळ्याच्या दिशेने निघाले. सूर्य एव्हाना पश्चिमेकडे झुकला होता. डाव्या हाताची कौलारू घरांवर सूर्याची सोनेरी किरणं पहुडली होती. उजव्या हाताच्या घरांच्या कौलारू छपरं काळवंडली होती. घरापुढच्या वृक्षाच्या सावल्या रस्त्यावर उतरल्या होत्या. त्यामधून झिरपलेली सूर्यकिरणं रस्त्यावर पसरली होती. त्या छायाप्रकाशाच्या मार्गातून वाट काढीत तिघे शाळेमागच्या तळ्याकाठी येऊन पोचले. डोंगराच्या कुशीत ते तळं विसावलेलं होतं. डोंगराच्या पार्श्वभूमीवर उठून दिसत होतं. सूर्याची सुवर्णकिरणं जलाशयावर पडल्याने पाणी चमचमत होतं. वाऱ्याची झुळूक आली की ते चमचम नर्तन करीत असल्याचा भास होत होता. तळ्याच्या बाजूला काही पाकोळ्या उडताना दिसत होत्या. खंड्या बगळे, त्याच्यासारखे पक्षी पाण्यातलं माशांचं भक्ष्य टिपण्यासाठी वृक्षांवर दबा धरून बसले होते. सायंकालीन पवित्र शांततेत ते निसर्गदृश्य बघून तिघेही कमी अधिक प्रमाणात हरखून गेले. पांडुरंग तर निसर्गदृश्याशी एकरूप होऊन गेला होता. इतक्यात पांडुरंगानं एक छोटा खडा उचलला आणि तळ्यात टाकला. तेव्हा अण्णा चढ्या आवाजात म्हणाले, अरे दगड कशाला टाकतोस पाण्यात, तळं भरून जाईल ना.
पण अण्णा, एक दोन खडे टाकल्याने तळं कसं भरेल? अरे प्रत्येकाने जर एक दोन खडे टाकले तर तळं बुजायला कितीसा अवकाश लागणार? केवढ्या कष्टानं आम्ही ते तळं खणलंय. अण्णा, तुम्ही खणलं हे तळं? होकारार्थी मान हलवून अण्णा म्हणाले, मी सुरुवात केली, पण आमच्या शाळेतल्या मुलांनी खणलं हे तळं. नर्मदेनं उतावळपणाने विचारलं, केव्हा खणलं सांगा ना अण्णा. अण्णांनी सारा वृत्तांत कथन केला. रोहे गावाजवळ खाडी होती. असं असूनसुद्धा गावात वर्षानुवर्ष पाण्याचं दुर्भिक्ष होतं. पाण्याची चणचण नाहीशी करण्याकरता काहीतरी आपण केलं पाहिजे, अण्णांना नेहमी वाटायचं. आपला हा विचार द्वारकानाथ देशमुखांना वेळोवेळी बोलून दाखवायचे. एक दिवस ते बोलता बोलता द्वारकानाथ देशमुखांना म्हणाले, गावाजवळ खाडी आहे, खाडीच्या पाण्याचा आपल्याला उपयोग नाही, तेव्हा पाण्यासाठी एखादं तळं खणलं तर? द्वारकानाथ म्हणाले, कल्पना उत्तम आहे लक्ष्मणराव, पण खणणार कोण ते नंतर पाहू. आपण आधी तळ्यासाठी जागा तर बघितली पाहिजे. द्वारकानाथ उत्साहाने म्हणाले, चला मी तुम्हाला जागा दाखवतो. दोघेही जागेच्या शोधासाठी निघाले. शाळेच्या पटांगणाच्या मागे डोंगराच्या पायथ्याला असलेली ही जागा द्वारकानाथ देशमुखांनी दाखवली. जागा बघताच अण्णांना पसंत पडली, कारण दोन डोंगरांच्या बेचक्यात ही जागा होती. पावसाळ्यात पाण्याचे ओहोळ तिथे येऊन मिळाले असते. एरवीसुद्धा पाणी साठून राहिलं असतं. त्याच जागेवर तळं खणावं असं दोघांचं एकमत झालं. खरं तर त्या ठिकाणी गावातलं कुणी जात नसे, कारण एक गुजराती व्यापारी त्यात बुडून मेला होता. तिथे लोक जायला धाजावत नसत. पण सत्कृत्यापुढे त्या दोघांना कशाचीही तमा नव्हती. द्वारकानाथांनी पुन्हा विचारलं, जागा तर ठरली, तळं कोण खणणार ते नाही सांगितलं. कोण म्हणजे मी स्वतः कामाला लागणार. तुम्ही? अहो ते कसं शक्य आहे? का नाही शक्य? कामाला सुरुवात केली की सारं शक्य होतं. भगवंताची इच्छा असेल तसंच घडेल. कुणीतरी सुरुवात करायला नको का? द्वारकानाथ अवाक होऊन त्यांच्याकडे पाहत राहिले. दुसऱ्या दिवशी अण्णा स्वतः कुदळ फावडं घेऊन डोंगराच्या दिशेने निघाले. गावकऱ्यांना आश्चर्य वाटलं. कुजबूज सुरू झाली. गावाच्या हितासाठी लक्ष्मणराव एकटेच श्रम करायला निघालेत या गोष्टीची त्यांना जाणीव झाली. तोपर्यंत अण्णांनी तळं खणायला प्रारंभ केला. आपले गुरुजी गावासाठी तळं खणतायत हे पाहून विद्यार्थी पुढे आले मदतीला. गावात जेव्हा वार्ता पसरली, कित्येक गावकरी कुदळी फावडी घेऊन तळं खणण्याच्या कामावर रुजू झाले. अशा रीतीने काम करून त्या सर्वांनी काही दिवसातच एक सुंदर तळं खणून तयार केलं. द्वारकानाथ लक्ष्मणराव यांच्या अपेक्षेप्रमाणे पाण्याचा मुबलक साठा मिळाला. गावकऱ्यांनी लगेच तळं बांधून काढलं. अशा रीतीने अण्णांच्या पुढाकारानं पाण्याचा प्रश्न सुटला. गावातली पाण्याची चणचण दूर झाली. हा सारा इतिहास सांगितल्यावर अण्णा पांडुरंगाला म्हणाले, म्हणून म्हटलं पाण्यात खडे टाकू नकोस. अण्णांचे बोल त्यांच्या मनात ठसले. कोणता तरी अनामिक विचार त्याच्या मनात रुजला होता. छोटा पांडुरंग म्हणाला, अण्णा मी पुन्हा नाही खडे टाकणार. मी मोठा झालो ना की तुमच्यासारखंच काम करणार.
ते काम तुला करायचंच आहे पांडुरंगा. चला आता, अंधार पडायच्या आत आपल्याला जाऊन यायचंय. अण्णा झपाझपा पावलं टाकत निघाले. नर्मदा आणि पांडुरंग मोठ्या उत्साहानं बागडत त्यांच्या पुढे निघाले. शाळा ओलांडून भुवनेश्वरच्या रस्त्याला लागले. भुवनेश्वरचं कोसभर अंतर काटून मंदिरापाशी आले. भुवनेश्वर मंदिराच्या आसपास अजिबात मनुष्यवस्ती नव्हती. तिथला सारा परिसर शांतदांत होता. त्या शांततेत पावित्र्य कोंदून राहिलं होतं. इतर कोणताही ध्वनी तिथे नव्हता. ऐकू येत होता फक्त अनाहत ध्वनी. भुवनेश्वर मंदिराभोवती आंब्याची झाडं होती. मंदिराच्या दुसऱ्या बाजूला बकुळीचं भलं मोठं झाड होतं. मंदिरापुढे एक 7-8 फूट उंचीची दगडी दीपमाळ होती. दीपमाळेतले दिवे मात्र एक कित्येक दिवसात तेवले नव्हते. मंदिराचं बांधकाम जुन्या पद्धतीचं होतं. वर कौलारू छप्पर होतं. छपराच्या खालच्या उतरत्या बाजूला लाकडी नक्षीकाम केलं होतं. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला लाकडी चौकटीत उभे लोखंडी गज होते. मंदिराच्या आत गेल्यावर समोरच्या बाजूला नंदी, ओलांडून पुढे गेलं की देवाचा गाभारा लागायचा. गाभाऱ्यात शिवलिंग होतं. गाभाऱ्यात जाण्यासाठी 3-4 दगडी पायऱ्या उतरून जावं लागायचं. त्या तिघांनी मंदिरात प्रवेश केला. अण्णा चटकन डावीकडे वळले. डावीकडच्या कोपऱ्यात बसून साष्टांग प्रणिपात घातला. पांडुरंग नर्मदा यांनी त्यांचं अनुकरण केलं. अण्णांनी त्या मोकळ्या कोपऱ्याला कशासाठी नमस्कार केला हे मात्र त्यांना समजलं नव्हतं. शिवलिंगाचं दर्शन घेऊन आल्यावर अण्णा काही क्षण नेत्र मिटून त्याच कोपऱ्यापाशी बसले. पांडुरंग आणि नर्मदा दोघेही त्यांच्याजवळ स्थानापन्न झाले. काही वेळांनी अण्णांनी आपले नेत्र उघडले. आपल्या जागेवरून उठत म्हणाले, चला आता समाधीपाशी जाऊ. तिघेही जण मंदिराबाहेर पडले. भुवनेश्वर मंदिराच्या पलीकडच्या बाजूला अण्णांचे आजोबा पांडुरंग पंत यांची समाधी होती. समाधीच्या भोवतीनं अण्णांनी थोडंफार बांधकाम केलं होतं. तिथेच उजव्या बाजूला छोटी छोटी जलाशय होती, जणू मोठी कुंडच. त्यामध्ये कमळं फुलली होती. तिघेही जण समाधीकडे जायला निघाले. वाटेत बकुळीचं झाड होतं. बकुळीची काही फुलं भूमीवर शिंपडली होती. नर्मदेनं चटकन थोडी फुलं वेचून आपल्या ओंजळीत घेतली. अण्णा तेव्हा म्हणत होते, बरं का पांडुरंग, 70 वर्षापूर्वी तुझ्या खापर पणजोबांची ही समाधी बांधली गेली. समाधी म्हणजे काय हो अण्णा? अरे या ठिकाणी तुझे खापर पणजोबांवर अंत्यसंस्कार झाले. त्यांनी संन्यास घेतला होता ना, म्हणून अंत्यसंस्कार जागेवर पवित्र स्मारक बांधलं. स्मारक म्हणजे त्यांची आठवण त्या ठेवण्यासाठी बांधून काढलेली पवित्र जागा. स्मारक म्हणजे काय पुढचा प्रश्न अपेक्षित धरून अण्णांनी त्यासंबंधी सांगून टाकलं. पांडुरंगानं दुसरा प्रश्न उपस्थित केला, अण्णा संन्यास म्हणजे ज्ञानेश्वरांच्या आईबाबांनी घेतला तोच ना? हो, तसाच. एव्हाना तिघे पांडुरंगपंतांच्या समाधीच्या ठिकाणी येऊन पोचले होते. छोट्या पांडुरंगाच्या मनात पुढचा प्रश्न घोळत होता. अण्णा समाधीच्या पुढे बसले. त्यांच्याजवळ बसून पांडुरंगांनी विचारलं, अण्णा, इकडे बघा ना, माझ्या खापर पणजोबांनी संन्यास कशासाठी घेतला हो? ज्ञानेश्वराच्या आईबाबांसारखं त्यांनाही गावानं वाळीत टाकलं होतं का? छे रे, त्यांनी संन्यास घेतला त्याला वेगळं कारण होतं. कोणतं? सांगेन कधीतरी. आता मात्र माझ्याजवळ स्वस्थ बस. मी काय सांगतो ते ध्यान देऊन ऐक. या समाधीवर डोकं टेक. माझ्या हातून मोठं कार्य घडू दे अशी मनातल्या मनात प्रार्थना कर. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.